नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर हा हे जे दहा भाज्या आहेत ते तुम्ही नक्कीच टाळल्या पाहिजेत. त्या कोणत्या आहेत ती आपण पुढे बघणारच आहोत. डायबिटीज कमी करण्यासाठी, दूर करण्यासाठी योग्य आहार आणि व्यायाम असणं खूप गरजेचं आहे, तरच डायबिटी डायबिटीज जे आहे ते कमी होण्यासाठी मदत होत असते. आता कोणते पदार्थ खायचे नाही आहे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली म्हणजे मका, कॉर्न. कॉर्नमध्ये कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असतात आणि फायबर अगदी कमी असतात, त्यामुळे रक्तातील साखर जी आहे मोठ्या प्रमाणात वाढत असते. त्याचबरोबर दुसरा पदार्थ म्हणजे वाटाणा. वाटाणामध्ये सुद्धा कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असतात, जे तुमच्या रक्तातील साखर वाढवतात आणि फायबर जे आहे तुम्हाला कमी परव पुरवत असतात. त्याचबरोबर आलू. आलू बरेचशा लोकांना खूप आवडत असतो, पण त्यामध्ये सुद्धा कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असतात आणि त्याचबरोबर टार्च मोठ्या प्रमाणात असतात, जे रक्तातील साखर अचानक वाढवू शकतात. त्यामुळे तुम्हाला आलू जे आहे अगदी कमी प्रमाणात खायचं आहे. आता बघा, एक साधारण जर आलू असेल ना तर त्यामध्ये तीस ग्रॅम एवढं कार्बोहायड्रेट असतं आणि चारच ग्रॅम जे आहे फायबर आपल्याला मिळतं. त्यामुळे तुम्हाला आलू जे आहे मोठ्या प्रमाणात टाळायचं आहे. बरेचसे लोकं जे आहेत तर तळलेला आलू खातात, त्याचबरोबर आलूचे भजे खाल्ले जातात. तळलेला आलू जे आहे डायबिटीज पेशंटनी बिलकुल खाल्ले नाही पाहिजे, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात टार्च असतात आणि ते टार्च जे आहे ते रक्तामध्ये जाऊन रक्तातील साखर मोठ्या प्रमाणात वाढवतात. त्यामुळे तुम्हाला चुकूनसुद्धा तळलेला आलू खायचा नाही आहे. तर तुम्ही काय करू शकता, समजा तुम्हाला खूपच आलू आवडत असेल तर अर्थातच तुम्हाला आलू उकडून घ्यायचा आहे, नंतर त्याची भाजी वगैरे जी आहे तुम्ही करून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने काय होईल की रक्तातील साखर जी आहे तुमची वाढणार नाही. आता जे चौथा जो घटक जे आहे तो आपला पदार्थ तो म्हणजे रताळे. रताळी जी आहे नैसर्गिकरित्या गोडवा असते आणि मोठ्या प्रमाणात साखर वाढण्यासाठी सुद्धा त्याचं काम होऊ शकतं. त्यामुळे असं सांगण्यात आलेलं आहे की शुगर जर कमी करायची असेल तर अर्थातच तुम्ही कमी प्रमाणात रताळं खाऊ शकता. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात रताळं खाल्ले तर अर्थातच तुम तुमची जे डायबिटीज आहे ना ती मोठ्या प्रमाणात वाढत असते. आता पाचवा पदार्थ आपला गाजर आहे. गाजरमध्ये मोठ्या प्रमाणात टार्च जरी नसला तरी नैसर्गिकरित्या साखरेचं प्रमाण असतं, त्यामुळे डायबिटीजच्या पेशंटने कमीत कमी गाजर खाल्लं पाहिजे. आता जे पा सहावा घटक आहे तो आपला व्हाईट राईस. व्हाईट राईस भात कोणत्याही प्रकारचा असेल, तुम्ही कशा पद्धतीने शिजवता त्यावर सुद्धा ते अवलंबून असते. जर तुम्हाला भात खूपच आवडत असेल तर अर्थातच तुम्हाला तो कुकरामध्ये शिजवायचा नाही आहे, एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही शिजवू शकता आणि उकळू त्याला उकळू द्यायचे चांगल्या पद्धतीने. जे वरचा फेस तयार होत असतं ते त्याचं टार्च असतं. टार्चमध्ये मोठ्या प्रमाणात शुगर वाढवण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं, त्याच्यामुळे अर्थातच तुम्हाला त्याचा टार्च जे आहे तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखर जी आहे ती वाढवणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, अगदी कमीत कमी तुम्हाला भात खायचा आहे, शक्यतोवर टाळा. जर टाळता येत नसेल तर अगदी कमी जे आहे तुम्ही भात खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा पदार्थ टाळायचा आहे तो म्हणजे व्हाईट ब्रेड.
बरेचसे लोक जे आहे ते ब्रेड खात असतात. ब्रेड खाणं बघा अत्यंत हेल्दी नाही आहे ते. ते जे आहे ना ब्रे ब्रेडमध्ये जे आहे रिफाईन ऑइलचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. त्याचबरोबर फायबर जे आहे ते अगदी कमी असतात, म्हणजे नसल्यासारखेच असतात. आणि त्याचबरोबर काही ब्रेडमध्ये जे आहे शुगर टाकली जाते, म्हणजे की वरून जे आहे ना ते साखर टाकल्या जाते. त्यामुळे जे आहे आवर्जून ब्रेड जे आहे ना ते आपण टाळली पाहिजे. जर तुम्हाला खायचीच असेल ना तर कधीतरी तुम्ही खा, म्हणजे सतत ब्रेड खाऊ नका, कारण जेणेकरून तुमच्या जी रक्तातील साखर जी आहे ना ती वाढता कामा नये याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही काय टाळू शकता तर अर्थातच बीटसुद्धा टाळू शकता. बीटमध्ये सुद्धा साखरेचं थोडंफार गोडवा असतो, त्यामुळे बीट टाळायचं आहे. त्याचबरोबर सीताफळ जे आहे बघा, तुम्ही सीताफळ कधी खाल्ले असेल तर नैसर्गिकरित्या गोडवा असतो, त्यामुळे सीताफळसुद्धा तुम्ही अगदी कमीत कमी खायचे आहे. आता मुळात हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना तुम्हाला लगेच टाळायचे नसतात बरं का. अगदी तुम्ही कमी प्रमाणात खाल्ले तर कोणतेही साईड इफेक्ट होत नाही, शुगरसुद्धा मेंटेन राहत असते. पण जर तुम्ही अति त्याचं सेवन केलं तर अर्थातच जे डायबिटीजचे पेशंट आहे त्यामध्ये शुगर वाढण्याची खूप मोठ्या प्रमाणात शक्यता असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहे तुम्ही दक्षता घ्या आणि अगदी थोड्या थोड्या तुमच्या आहारामध्ये तुम्ही नक्कीच याचा समावेश करू शकता, फक्त मोठ्या प्रमाणात तुम्ही खाऊ नका. जर भाताचं तुम्ही सांगितलेलं आहे तर भात शक्यतोवर म्हणजे असं म्हणतात की खाल्ला नाही पाहिजे, कारण त्याने काही मोठ्या प्रमाणात डायबिटीज जे आहे ते वाढत असतं. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहे तुम्ही त्याची नक्कीच काळजी घेसाल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक छोटीशी कमेंट करून मला सांगा तुम्हाला ही माहिती कशी आवड आवडली आहे की नाही ते. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.